भाऊ म्हणत असेल, दीदी म्हणत असेल, पण ती आपली एक देवी स्वरूप, माता स्वरूप जी मुलगी आहे ती आपल्यासाठी किती महत्वाची आहे. आता ते योगदावरूनच घ्या, तर महाले सरांच्या पुढे योगदाचं लग्न झालं तर महाले सर किती आठवणी सांगा, तिची किती ऍक्टिव्हिटी त्या मुली सांगा. प्रत्येक मुलीमध्ये काहीतरी रुसलेलं आहे, कोणी शैक्षणिक मध्ये भारी आहे, कोणी डान्स मध्ये भारी आहे, कोणी काय कोणी काय, कोणी फक्त आमची विधी फक्त उड्याच मारायला भारी, नुसती माकडं उड्या मारण्याचे, इकडे कार्यक्रम चालू तिकडे ती उलट्या उड्या मारत राहते, काय कुठून शिकली तिलाच माहिती. म्हणजे प्रत्येक मध्ये काय असतं काय नाही, पण तरी ते आपल्याला आपली मुलगी म्हणून ते चांगलंच वाटतं. अशा गमती ही एक आईची जागा आणि मुलीची जागा असते. कारण की तुम्ही बघा आता इथं सर्व बाप बसलेले, मी सुद्धा एक बाप आहे बरं का, फक्त मी काही म्हणजे मला माझ्या मुलीचं फक्त आता 4 वर्ष आहे, पण बापाकडे मुलींसाठी किती एक्सक्यूज असतो. काही गोष्टी एक वेळेस मुलाला बाप दाबतात, पण मुलीसाठी थोडं पुढे गेल्यानंतर शेवटी मुलीला काही कंपल्शन असतात, तू हे करू नको, तू ते करू नको, ते करू नको, पण तेवढं बाप सुद्धा खूप जीव लावतो. कारण की बाप असा असतो की तो शेवट लोकांना व्यक्त होत नाही आणि तो कोणाला दाखवत सुद्धा नाही. लग्न झालं तर आई ढसा ढसा रडल, सगळ्यांना माहिती आहे, परंतु बाप हा काय रडू शकत नाही. कारण की बापाच्याच मनात राहत की बापाला या मुलीचं काय महत्व असतं की बाप जर रोज घरात आला तर पहिले स्वतःच्या आईने, स्वतःची बायकोनी, पण मुलगी पहिले जवळ पळत पळत येते. जर आपण जर घरात आलो तर पप्पा पप्पा करत, काही अण्णा नाना करत करत पहिले मुली पहिले जवळ येतात आणि तीच मुलगी जेव्हा लग्न करून निघून जाते त्यावेळेस त्या बापाला काय वाटतं. कारण की जर सगळ्यांना अनुभव आहे, काहींच्या मुली विवाह करून गेलेल्या आहेत, काहींच्या भविष्यात जाणार आहेत, म्हणजे विचार करा की मुलीचं किती महत्व आहे, नाही का. मुलीची आठवण जरी काढली तरी या ठिकाणी मन भरून येतं की जी वर्षभरापूर्वी आपल्यापाशी होती ती आता दुसऱ्यांचं देणं झालं, ती आता परक्याच्या घरी गेली आणि आता ती त्या ठिकाणी आहे. म्हणजे मुलींच्या आठवणी काय कमी होत नाही. म्हणजे ह्या जगामध्ये मुलींचं किती महत्व आहे हे मी तुम्हाला थोडक्यात त्या ठिकाणी सांगितलं. सांगण्याचा एकच उपदेश की यानंतर इथं सगळे माझे बंधू या ठिकाणी सगळे बसलेले आहे, कॉलनी सगळे मित्र आहे. जोपर्यंत आपण आपली संस्कृती बदलत नाही, सगळ्या महिला आपल्या माता आणि मुली आपल्या भगिनी, जोपर्यंत आपण जो विचार करत नाही तोपर्यंत आपलं भारत, आपला देश या ठिकाणी घडू शकत नाही. आणि तुम्हाला एकच सांगतो, बाकीचे विचार करतात की आपण घडून काय पूर्ण भारत घडणार आहे का, परंतु एक गोष्ट काही करू शकते, काडीची पेटी जी असते ना, काडीची पेटीची फक्त जी तीळ असते ना, गुळकाडी, ती एवढी एवढीच असते आणि खूप मोठा गवताचा गंज असतो. तर आपण जर एकाच काडीने किती मोठा गवताचा गंज फुटू शकतो, बरोबर आहे की नाही? फक्त एक काडी ती पेटवा आणि गवताच्या गंजाला लावा, बाकी परत तुम्हाला काहीच लावायची गरज पडणार नाही, पूर्ण गंज जळून जाईल तरी तुम्हाला ते आवरणार नाही. म्हणजे सुरुवात आपण आपल्यापासून केली, आपण सुधारलो तर आपली कॉलनी सुधरल, आपला परिवार सुधारलो तरी आपलं भरपूर झालं. बस हेच आपल्या आपल्या कॉलनीचे जे महिला दिन, सॉरी आपले कन्या दिन, मातृपितृ दिन, त्याचा करण्याचा हा उपदेश आहे, हाच मी तुम्हाला या ठिकाणी सांगितला. सर्व महिला या ठिकाणी पूजासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले.
एकमात्र नर्मदा की ही परिक्रमा की जाती है, एकमात्र नदी है सारे संसार में।
क्योंकि लोग इसको चिरकुमारी नदी मानते हैं, इसलिए अत्यंत पवित्र नदी है और इसीलिए इसकी परिक्रमा की जाती है। एक परिक्रमावासी ने मुझसे कहा कि आपको अगर डॉक्टर बनना है तो मेडिकल कॉलेज है, इंजीनियर बनना है तो इंजीनियरिंग कॉलेज है, अगर आपको एक बेहतर इंसान बनना है, अच्छा मनुष्य बनना है, तो उसके लिए कौन सा कॉलेज है? फिर उन्होंने ही कहा कि इसके लिए ये नर्मदा परिक्रमा। देखिए, 3 बरस 3 महीने 13 दिन तक नंगे पांव भिक्षा मांगते हुए चलना, ये कोई साधारण तपस्या नहीं। मेरे समस्त सृजन का आधार तो नर्मदा है। मेरी किताब भी उसके कारण संभव हो सकी, मेरे चित्र भी उसके कारण संभव हो सकी। तो मैं तो नर्मदा व्रती चित्रकार लेखक हूँ।
अमरकंटक.